Yashashri Shinde Arvind Vaishya यांच्या हत्येनंतर भाजपा आक्रमक झाली आहे. चेंबूरमध्ये यशश्री आणि Arvind Vaishya यांची श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि या सभेला आमदार Nitesh Rane मार्गदर्शन करणार आहेत. उरणमध्ये Yashashri Shinde हिची हत्या झाली होती, तर धारावीमध्ये बजरंग दलाचे कार्यकर्ते Arvind Vaishya यांची हत्या करण्यात आली होती. तर या दोन्ही घटनांनंतर भाजपा आक्रमक झालेली आहे. शनिवारी चेंबूर येथे यशश्री आणि अरविंद यांची श्रद्धांजली सभा घेण्यात येणार आहे. या सभेला Nitesh Rane मार्गदर्शन करणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, यशश्रीची हत्या झाली, Arvind Vaishya यांची हत्या झाली, त्यानंतर आपण पाहिलं लव जिहादचा हा एक भाग असू शकतो असं भाजपाकडून वारंवार सांगितलं जात आहे. आज त्या संदर्भात श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्यावेळी Nitesh Rane हे मार्गदर्शन करणार आहेत. मात्र Nitesh Rane यांनी पहिल्यापासून हे वक्तव्य केलेलं आहे की हा सगळा लव जिहादचा प्रकार आहे. नेमकं Nitesh Rane काय बोलणार या संदर्भात काय माहिती?
नक्कीच जान्हवी, Yashashri शिंदेची उरणमध्ये झालेली हत्या आणि Arvind Vaishya याची धारावीमध्ये झालेली हत्या, या हत्येमागे लव जिहाद आणि लँड जिहाद असे आरोप भाजपकडून सतत करण्यात आले होते आणि यावरूनच भाजप सतत आक्रमक झाली आहे. आपण मागे पाहिलं असेल तर मालवणीमध्ये जाऊन तिथे लँड जिहाद विरोधात, ड्रग्ज विरोधात, माफियांविरोधात Nitesh Rane यांनीही भाषण केलं होतं आणि तिथल्या लोकांनाही सांगितलं होतं की या विरोधात आता गप्प बसायचं नाहीये, आता आवाज उठवायलाच पाहिजे.
जी जी
आणि या सगळ्या गोष्टीनंतर लोकसभेत जो अपयश मिळालं होतं त्यानंतर विधानसभेसाठी भाजप ही अजून आक्रमक होणार आहे आणि त्या संदर्भातच आज संध्याकाळी Yashashri Shinde आणि Arvind Vaishya यांच्यासाठी श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात आली आणि या सभेत Nitesh Rane हे मार्गदर्शन करणार आहेत. लव जिहाद आणि लँड जिहाद विरोधात भाजपने सतत हे आरोप केले होते, त्यामुळे आता येणाऱ्या आगामी काळामध्ये भाजप अजून किती आक्रमक होणार हेही पाहायला मिळेल.
जी
चेंबूर येथे या सगळं सभेचं आयोजन करण्यात आलं आहे.
जी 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 महेंद्र, या संदर्भात अधिक माहिती घेतच राहू, तुर्तास धन्यवाद.
जान्हवी.